लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बोलठाण येथे झालेल्या धाडसी चोरी सत्राच्या निषेधार्थ शुक्रवारी बंद. चोरीच्या निषेधार्थ देण्यात आली बोलठाण बंदची हाक. nashik जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील बोलठाण येथे दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी बुधवारी पहाटेच्या सुमारास दोन सुवर्ण अलंकारांचे दुकानाचे शटर वाकवून आणि इतर राहत्या घराचे कडी कोयंडे तोडून चोरी झाली असून या झालेल्या धाडसी चोरी सत्राच्या विरोधात दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी शुक्रवारी बंद पाळण्यात येणार आहे. बोलठाण येथे झालेल्या धाडसी चोरी सत्राच्या विरोधामध्ये संपूर्ण गावकरी व व्यापारी बंधूंच्या विनंतीनुसार दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी शुक्रवारी सकाळपासून संपूर्ण गाव बंदची हाक देण्यात आली आहे. तरी प्रशासनाने याची नोंद घ्यावी. दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी बुधवारी पहाटेच्या सुमारास सराफ दुकानदार व गावातील चार ते पाच घरातील धाडसी चोरीच्या निषेधार्थ गावकरी तसेच संपूर्ण व्यापारी बंधू यांच्या विनंतीनुसार शुक्रवार दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी बंद पाळण्यात येणार आहे. तरी या बंदमध्ये सर्व गावकरी व परिसरातील नागरिक आणि व्यापारी बंधू असणार आहेत. तरी सर्व दुकानदार व्यापारी बांधवांनी याची नोंद घ्यावी अशी पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. रिपब्लिकन वार्तासाठी नांदगाव प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, nashik.